नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ हा घेऊन आलेलो आहे. व्हिडिओचा विषय असा आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय खंड दोन संदर्भात हा निर्गमित केलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये असं स्पष्ट केलेलं आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारस करण्यासाठी शासन निर्णय दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सतरा रोजी राज्य वेतन सुधारणा समिती म्हणजे बक्षी समिती ही स्थापन केलेली होती. समितीने त्यासोबत आपला अहवाल खंड दोन हा शासनास सादर केला. सदर अहवालातील वेतन श्रेणीविषयक शिफारशींची व त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आले. या शासन निर्णयातील जोडपत्र क्रमांक एक विवरणपत्र अ मध्ये राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारसी शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेले आहेत त्या संवर्गांची जवळपास एकूण एकशे चार संवर्गांची यादी ही आहे, ती यासोबत जोडलेली आहे. सदर यादीमध्ये नमूद केलेल्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या हा मंजूर करण्यात आलेला आहे व प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंतची कोणतीही थकबाकी त्याबाबत त्यांना देण्यात आलेली नाही किंवा दिल्या जाणार नाही. सुधारित वेतन स्तरावरील संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार सोळापासून वेतन निश्चित करताना काही प्रकरणी पूर्वीच्या वेतन स्तरातील वेतनापेक्षा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन कमी निश्चित होत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली. त्यामुळे शासनाने असं पुढीलप्रमाणे स्पष्ट केले. त्यामध्ये असं म्हटलं की संबंधित एकशे चार संवर्गातील ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांची शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीसनुसार दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी वेतन निश्चिती केल्यानंतर, तसेच ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक सोळा रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर त्यांचे वेतन सातव्या वेतन आयोगातील बक्षीस समिती खंड दोननुसार शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये सुधारित केलेल्या वेतन स्तरामध्ये दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी वेतन निश्चिती केल्यामुळे वेतन कमी होत असेल तर अशा कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम पंधरानुसार जुन्या वेतन स्तरातील त्यांच्या लगत नंतरची किंवा त्यानंतरची कोणतीही वेतनवाढ ही देय होईल त्या तारखेपर्यंत किंवा तो ते पद सोडील तोपर्यंत किंवा त्याला त्या श्रमश्रेणीमध्ये वेतन मिळण्याचे बंद होईपर्यंत तो तो आपले शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीसनुसार लागू केलेल्या जुन्या वेतन स्तरातील वेतन घेणे चालू ठेवण्याचा विकल्प देण्याची सुविधा त्याला देण्यात येत आहे. सदरील विकल्पाचा नमुना आपल्याला शासन निर्णयामध्ये मिळून जाईल. ज्या अधिकारी कर्मचारी यांना उपरोक्तप्रमाणे विकल्प देण्याची सुविधा लागू असेल अशा अधिकारी कर्मचारी सदर विकल्प हा शासनाच्या आदेशाच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत देण्यात यावा. सदरील विकल्प हा अंतिम असेल. तसेच एकशे चार संवर्गापैकी ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात बक्षीस समितीच्या खंड दोननुसार लागू केलेल्या वेतनस्तरामध्ये वेतन निश्चित केल्यामुळे पूर्वीच्या वेतनस्तरामध्ये निश्चित झालेल्या वेतनापेक्षा वाढ होत असेल तर अशा कर्मचाऱ्यांना उपरोक्तप्रमाणे विकल्प देण्याची ही सुविधा उपलब्ध नसेल. याची सर्व कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी. तसेच सविस्तर आपल्याला शासन निर्णय बघायचा असेल तर आपण महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरून तो डाउनलोड करू शकता. तसेच व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.